तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Kokani Omya YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपल्याकडे तुळशीचं लग्न. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता पाऊस येलो, आता आपण जाऊया घरी. आता असं दोन तीन दिवस सतत कंटिन्यू असं पाऊस पडताचा. तर आता आपण घरी जाऊन बघूया काय जेवणाची वगैरे तयारी झाली आहे काय. तर चला तर मग घरी जाऊया. तर आता आपण येलो आहोत घरी, तर बघूया तयारी काय चालू होती. देवाच्या नैवेद्यासाठी पानं आणला ना पप्पा नाही बघा, केळीची पानं आहेत.
सगळ्यांका माहिती आहे केळीचीच असतं ती. चल ये. थांब जरा त्याच्यात.
इकडे वडा तोडूचं काम चालू आहे. या इकडे झालेलंच वडा तोडून या बघा.
तुका तुका जातात काय फुकट नाही येतच नाही चौकातच येतात. फिरू.
फिरव.
असं पण येतो. तुटलो.
तर आता आपण शेळा फोडूया, बघूया त्याच्या पाणी किती आहे काय आता. भरपूर आहे पाणी.
रुपाली म्हणा मी शिरा केलंय, शाळा आणा काय करू कधी चाललंय शाळेत.
निला रुपाने ह्या ठेवलेलं.
आणि लहान सांगता या का काय सांगत नाही ना तुम्ही.
तसा ना तिना.
जांभळी निरी पण नाही ते ह्या खालचीच माझी होती. नम्रता वहिनी वरात आली आहे आपलं येवा. आता घरात नाही येत आहे म्हणून तेच थांबा, येतोय मी. पिठात हात घातलं ये पहिला खर्च.
पाणी उपडे आला बघ, बघा ते दोन शेळ्यात नाही इतका पाणी होतं या बघा. तर याच्यात खोबरा आता आपण खाऊया. आता बघूया कसा खोबरा. पूर्ण असा पातळ अशी लेंथ आहे याची, पण चवी एक नंबर आहे खोबरा. तुळशीचो निवेद आहे हो बघा. तुळशी कलर काढूच होतो पण आता पाऊस सतत कंटिन्यू असल्यामुळे आपला काढू नाही भेटलो. तर या निवेदाचा पाना भात, गोडे डाळ, गोडे भाजी आणि वडं. तर तुळशी लग्नाची तयारी चालू आहे, तुमका दाखवतो मी आता. या साईडका सारवून घेतलेला मातीन, या बघा वरती रांगोळीचं काम चालू आहे. तुळशी म्हणतात बघा, आवळे, चिंच, ऊस ह्या सगळ्या टाकलेला आज त्याच्यात टाकू लागतं तुळशी याच्यात.
ह्यो पण कलर नाही,
रांगोळी वरची मस्त दिसत पण खाली नाही इतकी दिसत आहे.
ह्यो पण उठून नाही दिसत कलर एवढं. थंय चांगलं उठता काळ्यावर.
मातीवरती थोडी उठणार.
सफेदच टाकू हो.
तर आपली रांगोळी काढून झालेली आहे बघा.
बांध रे. आणि काय ते
ते काय हे बांधा टाळो आणि एका लोंबट ठेवा.
होय.
कोलप व्यवस्थित ठेव.
व्यवस्थित हा.
काढ नको होता हात.
नट घालूच्या ते नंतर घालूया. फुलं फळं आणून ठेवू करू.
काय मग चिनू किती बार आणलं?
बघ आडोच होत. बघ किती आणलं.
अंशू तुझा दाखव बघू.
वस्तू नको फक्त.
तर आता तुळशींची लग्नाला लावू आपण खाली जाऊया वाडीमध्ये. तर आता वाजले सात. तर चला तर मग निघूया आपण.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिजं बल्लाळो मुरळं विनायकमं चिंतामणी एवरं लेयाद्री गिरिजात्मतं सुरवदं विघ्नेश्वरं ओधरं ग्रामे राजन नामके गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. परवानगी आहे. तुझी पूजा केलेली हा ती मान्य करून घे. ती पूर्ण झाली असली तर माफ कर.
उलटी लावलं.
कमळे.
ही मेल्या आणखी फोड होतो.
मधु मालती तू तीर्थ घेत तांदूळ पूजा बरी शंकरा यात्राजी भरली अपार गजरे.
तू लावतो की मी लावू? आयुष्य बारा.
वर्णी वये श्रीधरा शुभमंगल सावधान.
निलेश.
एक बाई लाव पटकन. तुझी पूजा केलेली हा ती मान्य करून घे. कुठल्याही बाबतीत त्रास तकलीफ न होता हिची खबरदारी जबाबदारी घे. केल्या कर्तव्य हैसून मुंबईपर्यंत, मुंबईपासून हैस सुखदेव सांभाळ कर.
हो गे चला.
बहुधा
अरे टाक माझ्या माझ्या टाक.
हा, बरोबर.
अरे भाऊ उडणार
दोन कोणाचं घेऊन जाता?
दरवर्षी प्रमाणे ह्याही वर्षी तुझ्या पूजा केलेली हा ती आपली मान्य करून घे. कुठल्या बाबतीत त्रास न होता केल्या कर्तव्यात हे सुखी सांभाळ कर. अर्धे सात पसल्या सगळ्या सगळ्यांना.
तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.